सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न, सरन्यायाधीशांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात घोषणाबाजी, वकील ताब्यात. सोमवारी दुपारपासून या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या आणि सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं याबाबतची चर्चा सुरू झाली. ही घटना घडल्यावर दिल्ली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जात सरन्यायाधीशांवर बूट फेकणाऱ्या वकिलाला ताब्यात घेतलं. पण या वकिलाला ताब्यात घेतल्यानंतर तो हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत असल्याचं समोर आलं. त्यामुळं साहजिकच एक प्रश्न विचारला जाऊ लागला, तो म्हणजे सरन्यायाधीश गवईंवर बूट फेकण्याचं कारण काय? तर याचं कारण दडलंय भूषण गवई यांनी केलेल्या एका वक्तव्यात. पण भूषण गवई यांचं ते वक्तव्य काय होतं? सनातनींचा गवईंवर एवढा राग काय? सोमवारी सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं? गवईंवर बूट फेकणाऱ्या वकिलांचं म्हणणं काय? सगळी स्टोरी जाणून घेऊया आता व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवात करूया सोमवारी सुप्रीम कोर्टात काय घडलं इथून. सोमवारी नेहमीप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होतं. सरन्यायाधीशांसमोर कोर्ट रूम नंबर वन मध्ये एका प्रकरणाची सुनावणी सुरू होती. त्यावेळी अचानक एकाहत्तर वर्षीय वकील राकेश किशोर यांनी कोर्टरूममध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी राकेश यांनी हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणाही दिल्या. त्यानंतर त्यांना पकडून लगेचच सुप्रीम कोर्टाच्या सिक्युरिटीच्या ताब्यात देण्यात आलं. कोर्टरूम मधल्या सगळ्या राड्यानंतर सरन्यायाधीशांनी तिथे उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचा युक्तिवाद सुरू ठेवायला सांगितला. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले की या सर्व गोष्टींची काळजी करू नका, मलाही याची काळजी नाही, या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नाही असं म्हणत त्यांनी कोर्टाचं कामकाज पुन्हा सुरू करण्यास सांगितलं. मग या घटनेची माहिती दिल्ली पोलिसांना देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरलकडून परवानगी घेतल्यानंतर दिल्ली पोलिसांच्या सुरक्षा युनिटनं राकेश कुमार यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तेव्हा राकेश किशोर हे दिल्लीच्या मयूर विहार परिसरामध्ये राहत असल्याचं समोर आलं. राकेश किशोर हे सिनियर वकील असून ते दोन हजार अकरा पासून सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशनचे रजिस्टर मेंबर आहेत अशी माहिती समोर आली. राकेश किशोर यांच्याकडे पोलिसांना Supreme Court Bar Association, Shahdara Bar Association आणि दिल्ली बार कौन्सिलचं कार्ड असल्याचं आढळलं. तपासात किशोर यांच्याकडे पोलिसांना पांढऱ्या कागदावर एक नोट लिहिलेली सापडली. या नोटमध्ये मेरा संदेश हर सनातनी के लिए, सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असं लिहिलेलं होतं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी किशोर यांची तीन तास चौकशी केली, पण सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरलनं त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर दिल्ली पोलिसांनी त्यांना सोडून दिलं. पण सुप्रीम कोर्टात घडलेल्या या प्रकारानंतर चर्चा सुरू झाली ती म्हणजे सनातनींचा भूषण गवई यांच्यावर बूट फेकून मारण्याइतपत राग काय या गोष्टीची. तर याचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे काही दिवसांपूर्वी भूषण गवई यांनी केलेलं एक वक्तव्य.
मध्य प्रदेशात प्रसिद्ध खजुराहो मंदिर हे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ आहे. या मंदिर परिसरातल्या जावरी मंदिरात भगवान विष्णूंची सात फूट उंच मूर्ती आहे. मात्र या मूर्तीच्या मस्तकाचा भाग तुटलेला आहे. राकेश दलाल नावाच्या एका व्यक्तीनं ही खराब झालेली भगवान विष्णूंची मूर्ती बदलण्याची आणि तिची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्याची मागणी केली होती. तशी याचिकाही त्यांनी काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की देवाची मूर्ती तुटलेली असल्यामुळं भक्त तिथं पूजा करू शकत नाहीत. भक्तांच्या पूजा करण्याच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी आणि मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी न्यायालयानं यात हस्तक्षेप करणं आवश्यक आहे. या संदर्भात सरकार, गृह मंत्रालय आणि पुरातत्व विभागाला वारंवार निवेदन दिलं होतं, पण अजून यावर काहीच कारवाई करण्यात आली नाही. सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेली ही याचिका सुनावणीसाठी सरन्यायाधीश गवई आणि न्यायाधीश के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर आली होती. मात्र न्यायाधीश गवई यांनी याचिकेची दखल घेण्यास नकार दिला. हे प्रकरण न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येत नसून ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अधिकाराखाली येत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी न्यायाधीश गवई यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते याचिकाकर्त्यांना उद्देशून म्हणाले की ही पूर्णपणे पब्लिसिटीसाठी केलेली याचिका आहे. जा आणि देवाला स्वतः काहीतरी करायला सांगा. आपण भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहोत असं तुम्ही म्हणताय तर तुम्हीच प्रार्थना आणि ध्यान करा. याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी या मूर्तीचा फोटो दाखवत सांगितलं की मूर्तीचं शिर तुटलेलं आहे आणि त्याची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. मात्र न्यायालयानं यावर स्पष्ट केलं की खजुराहोतली मंदिरं ही भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या म्हणजेच ए एस आयच्या अधिकाराखाली आहे. हा एक पुरातत्वीय वारसा आहे. अशा पद्धतीनं मूर्ती बदलणं किंवा नवी बसवणं हे ए एस आयच्या नियमानुसार मान्य होईल का, हा स्वतंत्र विषय. न्यायाधीश गवई म्हणाले की तुम्हाला शैव परंपरेविरुद्ध काही हरकत नसेल तर तिथं भगवान शंकराचं एक विशाल शिवलिंग आहे, त्याची पूजा करा, असं म्हणून शेवटी खंडपीठानं ही याचिका फेटाळून लावली. सरन्यायाधीश गवईंच्या या उत्तरावरून त्यांच्यावर देशभरातल्या सनातनी लोकांनी मोठ्या प्रमाणात टीका केली होती. सोशल मीडियावरही गवई यांच्यावर हिंदूंच्या भावना दुखावल्याचे आरोप करण्यात आले होते. भूषण गवई यांच्या या वक्तव्यानंतर विनीत जिंदाल नावाच्या एका वकिलानं या संदर्भात सरन्यायाधीशांना एक पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी भगवान विष्णू आणि हिंदूंच्या भावना दुखावणारं वक्तव्य तत्काळ मागे घ्या अशी मागणी सरन्यायाधीश गवई यांच्याकडे केली होती. या पत्राची एक प्रत त्यांनी राष्ट्रपतींनाही पाठवली होती. राष्ट्रपती भवनानं या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रपती हे गांभीर्यानं घेतील आणि भारतातल्या प्रत्येक धर्माची प्रतिष्ठा राखतील अशी मला आशा वाटते, असं जिंदाल यांचं म्हणणं होतं. आता सुप्रीम कोर्टात भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रकार त्यांच्या भगवान विष्णूंवरच्या वक्तव्यामुळे झाला असंच म्हटलं जात आहे. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार पोलिसांनी जेव्हा राकेश किशोर यांना बूट का फेकला याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिर संकुलात भगवान विष्णूच्या मूर्तीची पुनर्स्थापना करण्याच्या मागणी संदर्भातल्या टिप्पणीवर ते नाराज असल्याचा दावा केला असं सांगण्यात येत आहे. त्यामुळं हा प्रकार भगवान विष्णू यांच्याबद्दलच्या वक्तव्यामुळेच घडल्याचं आता बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.